शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जे माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, तूर या पिकामध्ये आपण फुलाची संख्या वाढवून आपला उत्पादन आपण कसं वाढवू शकतो. बऱ्याच वेळेस आपण बघतो शेतकरी मित्रांनो, तर बरेचसे शेतकरी जे आहेत एक चकती असलेले जे यंत्र असतं त्याच्या साहाय्याने जे तशी शेंडी खोडणी करतात. पण ती शेंडी खोडणी करायच्या ऐवजी जे आहे तर अशी शेंडी कत्ती मारल्यानंतर काय होतं शेतकरी मित्रांनो, ते शेंडे कट होण्याच्या ऐवजी त्याचे जे आहे तर फांदीच कट होऊन जाते. जे फांद्या फळफांद्या असतात तिची ती ती कट होती, कारण शेंडा खोडणी याला म्हणतात शेतकरी मित्रांनो. अशी शेंडा खोडणी असती, परंतु इथं जर कटलं तर हा शेंडा चालला जातो शेतकरी मित्रांनो. मग आपल्याला शेंडे पाहिजे आहे, कारण या शेंड्यावरती जे तर फुलाची संख्या येत असती आणि फुलं जास्त प्रमाणात या शेंड्यावरच येत असतात. हे जे शेंडे दिसतात इथंच फुलं लागत असतात. नेमकी आपण जर याची छाटणी केली तर आपल्याला मग आपलं तुरीचं पीक जे येतं त्याचा कालावधी वाढण्याची शक्यता असते, कारण ते मग शेंडा जाऊन त्या ठिकाणी परत एक ब्रांच येणे, त्या ब्रांचवर परत नवीन शेंडा येणे, अशा पद्धतीने ते थोडंसं लेंगदी प्रोसेस होऊन जातं शेतकरी मित्रांनो. त्यापेक्षा जर तुम्ही सोपा पर्याय जर केला तर तुम्हाला जास्त फायदा होईल. त्यासाठी तुम्हाला मी माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस आपण अशा अवस्थेमध्ये ज्यावेळेस फुलं लागण्याची अवस्था असते त्याच्या 15 दिवस आधी जर आपण एक आळीसाठी जी फवारणी घेत असतो, जर त्या ठिकाणी तुम्हाला जास्त आळी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी डेलीगेट असेल किंवा कोराजन असेल याचा वापर करू शकतात, किंवा सौम्य थोडीफार आळी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही प्रोफेक्स सुपर किंवा त्याच्याबरोबर तुम्ही क्लोरोसायपर, त्याचप्रमाणे तुम्ही इमॅमॅक्टिन याचा वापर करून त्या ठिकाणी तुम्ही आळी कंट्रोल करू शकता. त्यावेळेस शेतकरी मित्रांनो त्याच्याबरोबर आपण क्लोरोमॅक्वॅट क्लोराईड 50% SL फॉर्ममधले असलेलं हे घटक असलेलं आपण त्या कीटकनाशकाबरोबर जर वापरलं तर आपल्याला जास्त फायदा होईल, कारण त्या ठिकाणी आपल्या शेंडी खुडणी करायची आवश्यकता पडणार नाही मशीनद्वारे. त्या ठिकाणी डायरेक्ट फार शॉर्टकटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जे ब्रांचिंग होईल छोटीशी, त्याच ठिकाणी लगेच शेंडा निघाल आणि त्या शेंड्यावर तुम्हाला जास्तीत जास्त फुलं लागण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपण जास्त आपल्या तुरीच्या शेंगा, तुरीच्या जास्त शेंगा येण्यासाठी आपण जास्त फुलांची संख्या आपल्या तूर या पिकामध्ये वाढवू शकतो. अशा पद्धतीने हे तुम्ही त्या ठिकाणी नियोजन करायचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि ही जी तुम्हाला मी फवारणी सांगितली ही तुरीला फुलं लागण्याच्या 15 दिवस आधी किंवा 12 दिवस आधी अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करायची. आता ही योग्य स्टेज आहे शेतकरी मित्रांनो. आता याच्यानंतर 15 दिवसांनी तुम्हाला फुलं चमकण्यास सुरुवात होतील. ते त्याच्याऐवजी आता जर तुम्ही ही फवारणी घेतली सांगितलेली, आळीनाशक औषध घ्यायचंय आणि क्लोरो इक्वेमॅट क्लोराईड 50% SL फॉर्ममधले घेतलेले, दोन्हीचं जे आहे तर तुम्हाला कॉम्बिनेशन करून वापर करायचं आहे. त्या ठिकाणी वापर करत असताना क्लोरोमॅक्वॅट क्लोराईड 50% SL फॉर्ममधलं 2.5 ml प्रति लिटर याप्रमाणे त्याचा आपल्याला वापर करायचा आहे, तरच तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. अशा पद्धतीने याचा वापर केला तर त्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त फुलाची ब्रांचिंग, छोटी ब्रांचिंग निघेल आणि ते लगेच त्या शेंड्यावरती तुम्हाला ज्याचं फुलकळ्याची संख्या जास्त मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर लगेच जास्त 15 दिवसांनी तुम्हाला जास्तीत जास्त फुलं तुमच्या तूर या पिकावरती दिसतील. तर त्यावेळेस शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला जी फवारणी घ्यायची आहे ती फार महत्त्वाची फवारणी, कारण फुलं तर निघले आता, पण फुलाचं आपल्याला सेटिंग पण करणं गरजेचं आहे. फुलगळ होऊ नये, फुलाचं सेटिंग चांगलं व्हावं आणि येणारी जी शेंग आहे तिला वजनही चांगलं यावं, यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे गायत्री परफेक्ट प्लस, 250 ml प्रति लिटर याप्रमाणे. आणि त्याच्याबरोबर घ्यायचं आपल्याला आळीसाठी तुमचं डेलीगेट असेल किंवा इमॅमॅक्टिन असेल, जेही तुम्हाला आळीसाठी चांगलं वाटतं, आळीसाठी तुम्ही तिथल्या कुठलाही कीटकनाशक वापरा, काही अडचण नाही, ते तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबर एक साधं सिंपल एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. अशाप्रमाणे आपल्याला ती जी फुलं लागतील त्यावेळेस आपल्याला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि गायत्री परफेक्ट प्लस असा याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि आपल्या तूर या पिकावरती आपल्याला जास्तीत जास्त शेंगा आपल्याला लगडलेल्या दिसतील. अशा पद्धतीने तुम्ही तूर या पिकाचं फवारणीचं नियोजन करा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जास्त फायदा होईल. आणि या इथूनच ज्या नंतरच्या ज्या फवारण्या आहेत शेतकरी मित्रांनो तुरीमध्ये, याला जास्त महत्त्व आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी या टेक्निकचा वापर करायचा आहे. आणि जेही शेतकरी अशा पद्धतीने काही फवारण्या करणार असतील त्यांनी त्यांना आलेले रिझल्ट कमेंटमध्ये मला जरूर सांगावे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.